नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
जिद्द, चिकाटी याच्या जोरावर चंदगड तालुक्यातील धुमडेवाडी येथील श्रेयस पाटील याने भारतीय वायुसेनेमध्ये तिसऱ्या वेळी यश मिळवलंय. चंदगड सारख्या दुर्गम भागातून हे यश मिळवणं कौतुकास्पद आहे. हलकर्णी फाटा येथील विवेक इंग्लिश मीडियम स्कूल येथे श्रेयसचं प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण झालं, तर उच्च माध्यमिक शिक्षण सायरस पुनावाला इंटरनॅशनल स्कूल, पेटवडगाव येथे सीबीएसई माध्यमामध्ये झालं. एनडीएसाठी दोन वेळा पात्र होऊन सुद्धा श्रेयसला यश मिळत नव्हतं, म्हणून त्याने पुणे येथे माहिती तंत्रज्ञान अभियांत्रिकी हा अभ्यासक्रम पूर्ण केला. त्यानंतर त्याने एनडीएमध्ये भरती होण्याची पूर्ण तयारी केली व म्हैसूर येथे झालेल्या air force common admission taste परीक्षा व बेंगलोर येथे झालेल्या वैद्यकीय परीक्षेत यश मिळवलं. नुकत्याच जाहीर झालेल्या ऑल इंडिया मेरिट लिस्टमध्ये श्रेयसनं स्थान पटकावलं असून पुढील प्रशिक्षणाकरता भारतीय एअरफोर्स अकॅडमी, हैदराबाद येथे एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून रुजू होतोय. चंदगड तालुक्यातून पहिल्यांदाच वायुदलात क्लास वन अधिकारी पदावर रुजू होण्याचा मान धुमडेवाडीच्या श्रेयस याने मिळवल्यामुळं त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. त्याच्या या यशात वडील राजीव पांडुरंग पाटील व आई अनिता राजीव पाटील यांचं मोलाचं योगदान आहे.